हिवाळ्याला सुरुवात झाली की भरपूर चांगल्या प्रकारे आवळे हे बाजारात मिळायला लागतात. तर आज आपण अशीच आवळ्याची मस्त अशी आवळा कँडीची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा आपण आवळा कँडी बनवलीही असेल, परंतु आज आपण अशी काही एक खास ट्रिक वापरणार आहोत ज्यामुळे आपली जी आवळा कँडी आहे ना ही अजिबात काळपट होणार नाही, अगदी वर्ष ते 2 वर्षे खराबसुद्धा होणार नाही. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आवळा कँडी बनवणे अतिशय सोपे आहे, अगदी कोणीही बनवू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. परंतु काही एक दोन गोष्टींची आपल्याला आवळा कँडी बनवत असताना काळजी घ्यायची आहे. तर या ठिकाणी 1 किलो आवळा घेतलेले आहे. शक्यतो आवळा घेताना मोठ्या साईजचे आवळा आपल्याला घ्यायचे आहे आणि डागविरहित आपल्याला हे घ्यायचे आहे. आता हे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मिठाच्या पाण्यामध्ये मी अगोदर स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर कोरडे करून घेतले. आता ह्या आवळ्यांना आपल्याला छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. तर या चाळणीमध्ये मी हे जे आवळे आहे ते अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. तर 2 बॅचमध्ये आपल्याला हे आता वाफवून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये एकदाचसुद्धा वाफवून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता ह्याला आपल्याला छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. अगदी छान जसे फुलाप्रमाणे उमलत नाही तोपर्यंत आपल्याला हे आवळे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. जर आवळे व्यवस्थित शिजले नाही तर आपली जी आवळा कँडी आहे ना ही वातट होण्याची शक्यता असते. तर इथे तुम्हाला दिसतच असेल मी छान असे हे आवळे वाफवून घेतलेले आहे. प्रत्येक आवळा हा फुलाप्रमाणे उमललेला आहे. अगदी सर्व ज्या फोडी आहे ह्या तुम्हाला अगदी एक एक दिसत असेल, तुम्हाला इथे चमच्याने दाखवते. अगदी सगळे आवळे मी सेम पद्धतीने छान असे वाफवून घेतलेले आहे. सर्व फोडी छान पूर्ण उमललेले आहे. अगदी तुम्ही हाताने जरी प्रेस केलं तरी सर्व फोडी मोकळ्या होतील इतके छान हे आवळे शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. आता हे जे आवळे आहे ना माझे मोठ्या साईजचे असल्यामुळे याच्या आतील ज्या बिया आहे ह्या थोड्याशा मोठ्या आहे. आवळा कँडी बनवण्यासाठी शक्यतो अशा मोठ्या आकाराचे जे आवळे आहे ना ते घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या जी आवळा कँडी तयार होणार आहे ती सुद्धा मस्त अशी जाडजूड तयार होणार आहे. खाताना सुद्धा ती आवळा कँडी छान लागते. त्यासाठी शक्यतो मोठ्या साईजचे जे आवळे असताना तेच आपल्याला निवडून घ्यायचे आहे. तर आवळा खाणे हे शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे प्रत्येकालाच माहीत आहे. अगदी केसापासून तर त्वचेपर्यंत आवळा हा अगदी फायदेशीर असा आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा आवळा खाणे हे किती फायदेशीर आहे, ह्याचे महत्त्व किती आहे हे सांगितलेले आहे. आता सर्व जे आवळे आहे ते मी छान असे मोकळे करून घेतलेले आहे. आता हे 1 किलोच्या प्रमाणामध्ये आवळे घेतलेले आहे. आता त्यासाठी आपण साखर किती घालणार आहोत, तर यासाठी आपल्याला लागणार आहे बरोबर 800 ग्रॅम एवढी मी साखर घेतलेली आहे. तर हे 1 किलोच्या आवळ्यांसाठीचं जे प्रमाण आहे हे अगदी परफेक्ट आहे, यापेक्षा जास्तही लागत नाही आणि कमीही लागत नाही. तर इथे मी पूर्णपणे साखर वापरलेली आहे. साखरेची पावडर तयार करून घेतलेली आहे, म्हणजे ही आपली ह्या आवळ्यांमध्ये पटकन मुरत त्यासाठी आपल्याला इथे साखरेची पावडर करून घ्यायची आहे किंवा तुम्ही अशीच अखंड साखर यामध्ये घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. किंवा आता ह्या साखरेऐवजी तुम्हाला गूळ वापरायचा असेल तर गूळसुद्धा तुम्ही बारीक चिरून यामध्ये घालू शकता, सेम प्रमाणामध्ये, म्हणजे 800 ग्रॅमच गूळ तुम्ही इथे घालू शकता. आता ही जी आवळा कॅन्डी आहे ना ती आपल्याला छान व्यवस्थित या साखरेमध्ये मिक्स करायची आहे. आता तुम्हाला जर ही डायबिटीज किंवा मधुमेहाच्या पेशंटसाठी बनवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही पूर्णपणे गूळ वापरू शकतात किंवा इथं शुगर फ्रीवाली जी साखर येते ना ती वापरली तरीही चालेल किंवा गूळ वापरला तरीही चालेल. म्हणजे मधुमेहाचा ज्यांना त्रास आहे ते लोकंसुद्धा हे आवळा कॅन्डी खाऊ शकतात. आता साखरसुद्धा मी छान व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला खास ट्रिक सांगत आहे, जे आवळा कॅन्डी आहे ना काही काळानंतर काळपट होते किंवा काळी पडते, तर असं होऊ नये यासाठी मी एक अख्ख्या लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे आपली जी आवळा कॅन्डी आहे ही चटपटीतही होणार आहे आणि जास्त काळापर्यंतही टिकणार आहे आणि अगदी जशीच्या तशी पांढरी शुभ्र राहते. त्यामुळे कधीही तुम्ही आवळा कॅन्डी बनवणार असाल त्यामध्ये एक लिंबाचा रस जरूर वापरा, त्यामुळे आवळा कॅन्डी खराबही होत नाही आणि काळपटही पडत नाही. आता मी एक दिवसासाठी ही पूर्णपणे अशीच साखरेमध्ये भिजत ठेवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आवळा कॅन्डी उघडून बघूया. तर साखरेचं पूर्णपणे पाणी या ठिकाणी झालेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. फक्त आपल्याला एकच दिवस ही त्या साखरेमध्ये भिजत ठेवायची आहे. जास्त दिवस जर ठेवली तर आपली जी आवळा कॅन्डी आहे ना ही चिवट होते किंवा जास्त अशी लूज पडते, त्यासाठी आपल्याला एक दिवसापेक्षा जास्त ही भिजत ठेवायची नाही. त्यानंतर आता ह्या चाळणीवरती आपण ही आवळा कॅन्डी ओतून घेऊया, म्हणजे जे साखरेचं पाणी आहे ते पूर्णपणे खाली एखाद्या भांड्यामध्ये पडेल. तर इथे मी खाली एक भांडं ठेवलेलं आहे, त्यावरतून ही जी चाळण आहे ती ठेवून यावरती आपल्याला ही आवळा कॅन्डी ओतायची आहे आणि 5 मिनिटासाठी ही अशीच ठेवायची आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे काही राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल. तर 5 मिनिटासाठी आपण ही अशीच ठेवून देऊया. तर आता ही आवळा कॅन्डी निथळल्यानंतर याचं राहिलेले जे पाणी आहे त्याचं करायचं काय, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल तर हे पाणी फेकून द्यायचं का, तर असं अजिबात करायचं नाही. तर हे जे पाणी आहे हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, कारण हे मस्त असं आपलं आवळाचं सिरप तयार झालेलं आहे. दररोज तुम्ही याचं पाण्यामध्ये टाकून जर सेवन केलं तर अगदी ज्यांना पित्ताचा त्रास जास्त होत असेल त्यांचा पित्ताचा त्रास नक्कीच कमी होणार आहे. त्यामुळे हे पाणी फेकून न देता हे तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर हे भरपूर दिवस टिकतं. आता व्यवस्थित आवळा कॅन्डी निथळून झालेली आहे. त्यानंतर ह्या परातीमध्ये आपल्याला ही पसरवून घ्यायची आहे आणि ही सुकवून घ्यायची आहे. आता ही मी उन्हामध्ये सुकवून घेणार आहे, तर सुकवायची सुद्धा एक पद्धत आहे. तर आपल्याला ही पूर्णपणे कडकडीत उन्हामध्ये सुकवायची नाही, तर फक्त आपल्याला 2 ते 3 तास ही 2 दिवस उन्हामध्ये सुकवायची आहे. पहिल्या दिवशी 2 ते 3 तास उन्हामध्ये ठेवायची, त्यानंतर घरात आणून ठेवायची. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला सेम पद्धतीने 2 ते 3 तास ही वाळवायची आहे. 2 दिवसाच्या वर आपल्याला ही वाळवायची नाही आणि पूर्ण दिवससुद्धा ही कडकडीत उन्हामध्ये वाळवायची नाही, नाहीतर आपली जी आवळा कँडी आहे ही भरपूर अशी चिवट होईल आणि जास्तसुद्धा कडक होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला फक्त दर 2 दिवसाला 2-2 तासच ही उन्हामध्ये वाळवायची आहे. तर इथे तुम्हाला दाखवते, मस्त अशी ही आवळा कँडी आपली सुकलेली आहे. तर एकदम मस्त पांढरी शुभ्र झालेली आहे, अजिबात कुठेही काळपट झालेली नाही. आता जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही ही पंख्याखालीसुद्धा सुकवून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. परंतु उन्हामध्ये सुकवल्यानंतर याची शेल्फ लाईफ वाढते, त्यासाठी जर उन्हाची सोय असेल तर नक्की ही 2 तास तुम्ही उन्हामध्ये वाळवून घ्या. तर मस्त अशी आपली ही आवळा कँडी या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी वर्ष 2 वर्ष जरी ही आवळा कँडी तुम्ही ठेवली तरीही अजिबात खराब होणार नाही, अगदी मस्त अशी ही आवळा कँडी राहते. तर इथे तुम्हाला दिसतच असेल अजिबात काळपट झालेली नाही. अगदी तुम्ही विकतची जशी आवळा कँडी घेतात तशी सेम टू सेम आपली ही आवळा कँडी तयार झालेली आहे. आवळा खाणे हे शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे तर प्रत्येकालाच माहीत आहे, कारण आयुर्वेदामध्ये सुद्धा आवळ्याच्या सेवनाने आपली जी स्मरणशक्ती आहे ती वाढण्यास मदत होते. तसेच डोळ्यांचे काही कुठले आजार असेल किंवा आपली जी दृष्टी आहे ती वाढण्यास मदत होते. आवळ्याच्या नियमित सेवनामुळे आपल्याला कुणाला पित्ताचा त्रास होत असेल तर तो सुद्धा कमी करण्याचे काम हे आवळा करत असतो. मधुमेह आणि डायबिटीजवाले पेशंटसाठी तर आवळा हे वरदानच आहे, कारण त्यांच्या रक्तातील जी शरीरामध्ये साखरेची पातळी आहे हे नियंत्रित ठेवण्याचं काम आवळा करतो. त्यासाठी त्यांनी तर आवळ्याचे सेवन रोजच्या रोजच केलं पाहिजे. दररोज तुम्ही जर आवळ्याचं सेवन केलं तर अनेक आजार हे दूर पळून जाऊ शकता. इम्युनिटी वाढवण्याचं काम, त्यासोबतच पचनक्रिया सुधारण्याचं काम, केसापासून नखापर्यंत आपले जितके काही आजार असतील ते हे आवळा खाल्ल्यामुळे कमी होतात. त्यामुळे आयुर्वेदामध्ये सुद्धा आवळ्याचे भरपूर सारे फायदे सांगितलेले आहे शरीरासाठी. त्यामुळे जर रोजच्या रोज आवळा खाणे शक्य नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही ही कँडी बनवून अगदी वर्ष ते 2 वर्षे स्टोअर करून रोजच्या रोज आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण हे आवळ्याचे सेवन करू शकतो. तर आपली मस्त अशी ही पांढरी शुभ्र आवळा कँडी या ठिकाणी तयार झालेली आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अगदी छोट्या मोठ्या 2-3 टिप्स वापरायच्या आहे आणि ही आवळा कँडी बनवायची आहे. त्यामुळे आपली आवळा कँडी वातटही होत नाही, चिवटही होत नाही आणि मस्त अशी जशी आपण मार्केटमधून आवळा कँडी आणतो अगदी तशीच आवळा कँडी आपण घरच्या घरीच तयार करू शकतो. आता ही तुम्ही एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून अगदी वर्ष 2 वर्षेही खराब होत नाही. फ्रीजच्या बाहेरच ठेवायची आहे, फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायची नाही. तर मस्त अशी मी आता ह्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर मग कशी वाटली ही आवळा कँडीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.